नमस्कार, मी सुवर्णा, Tanishka Fashion Arts आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इथे मी आपल्या ब्लाऊजला cups कसे लावायचे हे दाखवणार आहे. त्यासाठी इथे बघा मी 32 साईजचे cups घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने cups घेऊ शकता. इथे मी 32 साईजचे घेतले, तुम्ही जसं तुमचं माप असेल त्या पद्धतीने घ्या. इथे बघा मी 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे, कारण की आपल्याला cups लावण्यासाठी डबल अस्तर लागतं, त्यासाठी मी इथे 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे. आधी आपल्याला मागच्या बाजूची कटिंग करून घ्यायची आहे. इथे बघा मी डबल डबल फोल्ड केलेला आहे अस्तर. आधी आपले व्यवस्थित मापं टाकून घ्यायचे आहे अस्तरावर. इथे आपली उंची 13 इंच आहे, त्यात 1 इंच मिळवला म्हणजे इथे 14 इंच उंची घेतलेली आहे मी. आपली छाती 32 आहे, 32चा चौथा भाग 8 इंच म्हणजे 10 इंच घेतलेली आहे मी ते 2 इंच शिलाईसाठी. चौथी घडी 10 इंचाची घेतलेली आहे. इथे आपल्याला मागच्या बाजूला बोटनेकची डिझाईन करायची आहे, त्यामुळे गळ्याचं शोल्डर 3.5 इंच आणि शोल्डर पट्टी 3 इंच. मी इथे 3.5 इंचाला 3.5 इंच घेतलेले आहे. गळा 4 इंच, 4 इंचावर बॉक्स पाडून घेतलेला आहे आणि शोल्डर पट्टी 3 इंच, मोंढा 5.5 इंच. मोंढ्याला पण इथे बॉक्स पाडून घेतलेला आहे. मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता ही झाली मागच्या बाजूचे माप. तर मी याची कटिंग करून घेतलेली आहे बघा, याची व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. ही झाली मागची बाजू. आता आपल्याला पुढच्या बाजूसाठी माप टाकून घ्यायचे आहे. इथे बघा परत मी अस्तर डबल फोल्ड केलेला आहे. इथे व्यवस्थित अस्तरची घडी घालून घ्यायची आहे.
व्यवस्थित घडी घालून घेतली इथे मी. आता आपण मागच्या बाजूची उंची 14 इंच घेतली तर इथे आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे वाढव, कारण की cups बसवल्यानंतर आपल्या ब्लाऊजला 1 इंच उंची जास्त लागते. आणि चौथी घडी 10ची घेतलेली आहे आणि त्या इंच आता आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचा, त्याच्यासाठी मी 2 इंच इथं जास्त घेतलेला आहे, म्हणजे असं 12 इंच चौथी घडी घ्यायची आहे आणि 2 इंच पुढे जास्त घ्यायचं आहे प्रिन्स कटसाठी. मागच्या बाजूची उंची आपण 14 इंच घेतलेली होती, आता इथे 15 इंच उंची घ्यायची आहे. इथे बघू शकता मी 15 इंच उंची घेतलेली आहे पुढच्या बाजूची. आता बघा आपल्याला इथे मी परत डबल घडी मारलेली आहे, कारण की आपल्याला पुढच्या बाजूला डबल अस्तर लागणार आहे. ते बघा डबल अस्तर घेतलेला आहे मी. जेवढं अस्तर पाहिजे त्याची मी इथे कटिंग करून घ्यायची आपल्याला. इथे गळ्याचं शोल्डर 2.5 इंच घेतलं, शोल्डर पट्टी 3 इंच, मोंढा 5.5 इंच, मोंढ्याला बॉक्स पाडून घेतलेला आहे व मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. इथे बघा मी मोंढ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे कटिंग पण करून घेतलेली आहे मोंढ्याची. आता आपल्याला प्रिन्स कटसाठी मापा टाकून घ्यायचे आहे. आपण ज्या पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊज शिवतो त्याच पद्धतीने मापं टाकायचे आहे. इथे पुढचा गळा 6.5 इंचाचा आहे, गळ्याला पण बॉक्स पाडून घ्यायचा. इथे गळ्याला चौकोनी बॉक्स पाडून घेतला. शोल्डरपासून खाली 10.5 इंचावर पॉइंट करून घ्यायचा. खालच्या पट्टीपासून इथून 3.5 इंच, इथे बघा 3.5 इंचावर एक पॉइंट करून घेतला. 10.5चा आणि 3.5 इंचाचा जो पॉइंट आहे तिथे एक सरळ रेष मारून घ्यायची, त्याच्या पुढून 1.5 इंच घ्यायचा, परत 2 इंचावर पॉइंट करून घ्यायचा व सरळ रेष मारून घ्यायची व इथे प्रिन्स कटचा आकार देऊन घेतलेला आहे. इथे बघा प्रिन्स कटचा आकार देऊन झालेला आहे. अर्धा इंचावर खून करून आकार देऊन घ्यायचा खालच्या बाजूने. आता व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. आधी इथे मी गळ्याची कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण जसा प्रिन्स कटचा आकार दिलेला आहे तशी कटिंग करून घ्यायची.
आता जिथे अर्धा इंच आपण आकार दिलेला होता तिथे पण कटिंग करून घ्यायची आहे. आपल्याला पुढच्या बाजूने हुक्स पट्टी आणि आयपट्टी करायची आहे, त्यासाठी तिथे पण कटिंग करून घेतलेली आहे बघा. आता आपली पुढच्या बाजूची कटिंग झालेली आहे. इथे आपण या डबल अस्तर कट केलेलं होतं. आता बाहीची कटिंग करून घ्यायची. इथे बाहीसाठी 4 पदरी अस्तर केलेलं आहे. इथे 8.5ची घडी घेतलेली, 3.5 इंचाची बाही आहे. अर्धा इंच शिलाईसाठी 4 इंच इथे 4 इंचावर खूण करून घेतली. आतल्या बाजूने 3 इंच सरळ रेषा मारून घेतलेल्या आहे. एक तिरपी रेष मारून घ्यायची आहे दोन रेषांच्या मध्ये. इथे बाहेरच्या बाजूने फुगीर आकार आणि आतल्या बाजूने माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे व जसा आकार दिला तशी कटिंग करून घ्यायची. आता जे वरचे 2 पदर आहे ते वरून माशाचा आतल्या पुढच्या बाजूने माशाचा आकार दिला होता त्याची व्यवस्थित 2 पदर धरून कटिंग करून घ्यायची आहे. इथे बघा आपली बाहीची कटिंग झालेली आहे. इथे मी आपला ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता अस्तर ठेवून ब्लाऊज पीसावर कटिंग करून घ्यायचे आहे. व्यवस्थित इथे कटिंग करून घेतली. आपलं जे ब्लाऊजचं कापड आहे ते थोडं जास्त ठेवलं तरी चालेल. आता पुढच्या बाजूची कटिंग करून घ्यायची. अस्तर आहे ते एकच कापायचं आहे, डबल नाही कापायचं. एक इथे बघा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आपले जे दोन दोन पार्ट आहे ते ठेवून व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. ते ब्लाऊज पीसावर पण मी कटिंग करून घेतले आहे. आता आपल्याला अस्तरचा कपडा ब्लाऊज पीसावर व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे.
व्यवस्थित अस्तर आपल्याला ब्लाऊज पीसावरती जोडून घ्यायचं आहे. जे कडेचं उरलेलं कापड आहे त्याची पण व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. आधी समोरासमोर बाजू ठेवून बघायचं आहे, नाही तर काय होतं की दोन्ही बाजू एकाच बाजूच्या होऊन जातात. इथे आपला अस्तर जोडून झालेला आहे. कधी पण खालच्या बाजूने आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. इथे बघा व्यवस्थित वडायचं नाहीये, कारण की वरच्या बाजूने थोडं कमी पडलं तर आकार देऊन घेऊ शकतो आपण. डबल टिप मारून घ्यायची. इथे बघा आता हे दुसरं अस्तर आहे, ते पण व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे एकमेकाला. त्याचे पार्ट व्यवस्थित जोडून घ्यायचे. आता ह्या अस्तरवर आपल्याला कप्स जोडून घ्यायचे आहे. आता इथे मी उलट्या बाजूने कप्स जोडायचे आहे. इथे बघा या पद्धतीने कप्स जोडून घ्यायचे. कप्स आतल्या बाजूने गेले पाहिजे. आता वरच्या बाजूने 10.5 इंचावर पॉईंट करून घ्यायचा. इथे बघा मी 10.5 इंचावर पॉईंट करून घेतलेला आहे. कप्सला बरोबर मध्यभागी पॉईंट करून घ्यायचा. कप्सला मी इथे मध्यभागी एक पॉईंट करून घेतलेला आहे. दोन्ही पण कप्सला पॉईंट करून घेतला. कप्स आपल्याला असे आता उलट्या बाजूने इथे बघा हे सरळ कप्स आहे, याच पद्धतीने कप्स ठेवायचे आहे आपल्याला असे. याच्यावरून एक टिप मारून घ्यायची. पूर्ण कप्सला गोल करून टिप नाही मारायची, फक्त मध्यभागी टिप मारून घ्यायची, जेणेकरून आपल्याला कप्स ॲडजस्ट करता येऊ शकतात.
मागं पुढं करून टिप मारून घ्यायची, जेणेकरून आपली टिप निघाली नाही पाहिजे. आधी बघून घ्यायचं की व्यवस्थित टिप बसलेली आहे किंवा नाही. इथे बघा बरोबर मध्यभागी cups आलेले आहे. आता दुसऱ्या पण बाजूच्या याच पद्धतीने टिप मार, इथे बघा या पद्धतीने आपल्याला cups आले पाहिजे. आता इथे खालचा आणि वरचा पॉइंट बरोबर आला पाहिजे, म्हणजे आपले cups एकदम व्यवस्थित बसतील. व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. असे cups आले पाहिजे. इथे बघा दोन्ही पण बाजूचे आपले cups जोडून झालेले आहे. आता जे आपलं ब्लाऊज पिसाचा कपडा आणि अस्तर जोडून घेतलेलं होतं ते त्याच्यावरून टाकायचं आहे आणि व्यवस्थित चौबाजूने टिपा मारून घ्यायच्या. दोन्ही पण बाजूचं बघायचं टाकून की व्यवस्थित आले की नाही cups आपले. आता सगळीकडून चौबाजूने टिपा मारून घ्यायच्या आहे. इथे बघून बघायचं आहे की आपला जो प्रिन्स कटचा भाग आहे तो एकावर एक आहे किंवा नाही, कुठे आपले पार्ट कमी जास्त नाही झाले पाहिजे, कुठे ओढले गेले नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित आले पाहिजे. इथे बघा आता दुसऱ्या पण बाजूच्या याच पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या, कुठंच ओढायचं नाहीये कपडा. दोन्ही बाजूच्या आपल्या टिपा मारून झालेल्या आहे. आता आपल्याला खालच्या बाजूने कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे. त्यासाठी इथे बघा मी खालची बाजू आपली सारखी करून घेतलेली आहे. थोडे थोडे इथे मी कटिंग करून घेतले. आता इथे मी 2 इंचाच्या पट्ट्या घेतलेल्या आहे, त्या खालच्या बाजूने व्यवस्थित जोडून घ्यायच्या. वरतून दापटीप मारून घ्यायची.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाच्या नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या टिप्स आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी सोपे भाषेत व्हिडिओ आहे, कुणालाही सहज समजेल असा. इथे बघा, आता परत एक टिप मारून घेतलेली आहे मी. आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी जोडून घ्यायची आहे. इथे मी आयपट्टीसाठी डबल कापड घेतलेला आहे. आधी आतल्या बाजूने घ्यायची, मग वरच्या बाजूने आयपट्टी. आता हुकपट्टी, हुकपट्टीला पण मी इथे डबल कापड घेतलेला आहे. दाबटीप मारून घ्यायची आहे वरून. मी इथे cups टीप नाही मारली, मी तिथे हात शिलाई करणार आहे, त्याच्यामुळे तेवढे अंतर मी सोडून दिलेलं आहे. आता इथे आपल्याला गळ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. आपण जसा गळ्याला आकार दिला ना तर फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते, त्याच्यासाठी थोडा थोडा आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला. इथे मी पायपिंग पट्टी घेतलेली आहे. आधी पायपिंग पट्टी वरच्या बाजूने बसवून घ्यायची, थोडे थोडे कट देऊन घेतलेले आहे. त्याच्यावरून दाबटीप मारून घ्यायची. इथे बघा आपली पायपिंग पट्टी किती छान बसलेली आहे. आता आय करून घ्यायचे आहे आपल्याला 5. बघा आपल्या गळ्याला खूप मस्त आकार आलेला आहे. तुम्ही वाटलं तर खुणा करून पण आय करू शकता. इथे आपले 5 आय मारून झालेले आहे.
इथे आता आपल्याला शोल्डर सारखं करून घ्यायचं आहे, व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. आपले cups बघा एकदम व्यवस्थित बसलेले आहे आणि गळा पण एकदम छान आलेला आहे. बघून घ्यायचं की कसं वाटतं. पुढच्या बाजूची एकदम फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे. आता मागची बाजू, पुढची बाजू आणि बाही व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. इथे बघा मी बाह्या, मागची बाजू आणि ही पुढची बाजू आहे एकदम व्यवस्थित शोल्डरवर शोल्डर ठेवून आपलं शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डरला डबल टिप मारून घ्यायची. आपल्या चारही बाजू एकावर एक ठेवून परत आपल्याला मोंढ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा व शोल्डर जे उरलेला कपडा आहे ते कट करून घ्यायचा आणि मोंढ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आता बाही जोडून घ्यायची आहे. सेंटरला पॉईंट करून इथे सेंटरवर बाही जोडायची, म्हणजे कुठेही ओढत नाही बाही. पुढच्या बाजूने माशाचा आकार आणि मागच्या बाजूने फुगीर आकार या पद्धतीने बाही जोडून घ्यायची. बाहीला डबल टिप मारून घ्यायची. इथे बघा शोल्डर एकदम छान आलेला आहे, सरळ, कुठेही शोल्डर ओढत नाही. या पद्धतीने जर बाही बसवली तर याच पद्धतीने दुसरी पण बाही बसवून घ्यायची. सेंटरला थोडा कट देऊन शोल्डरवर सेंटर ठेवून मगच बाही बसवायची. गळ्याची डिझाईन दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. खूप सुंदर डिझाईन आहे गळ्याची. दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहे. शोल्डरवरती थोडी टिप मारून घ्यायची. आधी आपल्याला कवर शिलाई मारून घ्यायची. इथे बघा आपल्या दोन्ही बाजू सारख्या धरून इथे बघा बरोबर सेंटरला आपले जे आयपट्टी आहे ती ठेवायची व दोन्ही बाजू सारख्या धरून टिप मारून घ्यायची कवर शिलाई करण्यासाठी.
आता जे बाहेरचा आपण जशी टीप मारली त्याच्या बाहेरची जे कापड आहे ते कापून घ्यायचं व आतल्या बाजूने घेऊन परत त्याच्यावरून दाबटीप मारून घ्यायची. दुसऱ्या बाजूने पण मी कवर शिलाई करून घेतलेली आहे व आतल्या बाजूने टीप मारून घ्यायची. दोन्ही बाजूने व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या. आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. आपली 32ची छाती आहे, इथे बघा 27चं कंबर आहे आणि 32ची छाती आहे. 27चा चौथा भाग 6.75 इंच येतो. 6.75 इंचावर खडूने खून करून पेनाने बघा इथे मी 6.75 इंचावर खून केलेली आहे आणि 32ची छाती आहे. 32चा चौथा भाग 8 इंच. आता टिप मारून घ्यायची आहे. आपला दंडघेर 6 इंचाचा आहे. इथे बघा आपण फिटिंग पण करून घेतलेली आहे ब्लाऊजची. इथे बघू शकता आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग खूपच छान आलेली आहे. या पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर कुठेही ब्लाऊज चुकणार नाही आणि फिनिशिंग ही खूप सुंदर येईल. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.